या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल. संभाजीराव शिंदे प्रशाला विडी घरकुल इथं इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांच्या सदिच्छा समारंभ मोठ्या उत्साहात आणि भावनिक वातावरणात संपन्न. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून संस्था सदस्या डॉक्टर सौ राधिकाताई चिलका, माजी विद्यार्थी ॲडव्होकेट स्वाती बिराजदार, ॲडव्होकेट गणेश येरगुंटला हे लाभले. या कार्यक्रमाला प्रशालेचे प्रभारी मुख्याध्यापक माननीय श्री सतीश मल्लाव, आमच्या मार्गदर्शिका श्रीमती तनुजा मारपल्ली, ज्युनियर कॉलेजचे विभाग प्रमुख प्राध्यापक नवनाथ भटकर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विद्येची देवता माता सरस्वती व संस्थेचे आधारस्तंभ शिक्षण महर्षी स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे यांच्या प्रतिमा पूजनाने झाली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्रशालेचे प्रभारी मुख्याध्यापक माननीय श्री सतीश मल्लाव सर यांनी केलं. सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेच्या शुभेच्छा दिल्या. सरांनी विद्यार्थ्यांना निकालाची परंपरा सांगून ती यशाची कमान उंचावत ठेवावी असं आवाहन केलं. अतिथी देवो भवा या उक्तीप्रमाणे आदरणीय पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर सर्व शिक्षकांचाही सत्कार करण्यात आला. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी आपलं मनोगत व्यक्त करून शाळेविषयी आणि गुरुजनांविषयी कृतज्ञता व्यक्त केली. इयत्ता दहावी अ चे वर्ग शिक्षक माननीय श्री आनंद दुध्याल सर यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देऊन मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर आजचे प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले माजी विद्यार्थी ॲडव्होकेट स्वाती बिराजदार, ॲडव्होकेट गणेश येरगुंटला यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देऊन संपूर्ण लक्ष अभ्यासावर केंद्रित करा असं सांगितलं. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर सौ राधिकाताई चिलका मॅडम यांनी देखील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून शुभेच्छा दिल्या. बॅचच्या विद्यार्थ्यांकडून शंभर टक्के निकालाची अपेक्षा व्यक्त केली. या कार्यक्रमाला सर्व शिक्षक, विद्यार्थी, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री दत्तात्रय नरुटे सर यांनी केलं, तर आभार सौ सुवर्णा श्रीमंगली मॅडम यांनी मानले.
आता सरांनी सांगितल्याप्रमाणे शंभर टक्के निकाल तुमच्या सर्वांनी संस्थेला आपण द्यायचा आहे आणि त्यासाठी आता मुलांनी काय करता येईल हे जे आपल्या शिक्षकांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे त्या सगळ्या सूचनांचा अवलंब तुम्ही करायचा आहे. आता सांगितल्याप्रमाणे तुमचं आरोग्य या ठिकाणी महत्त्वाचं आहे. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी आपल्याला लाभलेले सन्माननीय पाहुणे जे आपले विद्यार्थी आहेत, माजी विद्यार्थी, मग तुम्ही देखील या ठिकाणी आजच्या दिवशी हे एक पॉईंट बांधायचं आहे की आपण जेव्हा पुढे आपल्या क्षेत्रामध्ये आपण यशस्वी असू, मग ते क्षेत्र कुठलंही असू द्या, की आपल्याला समाधानाची भावना असली पाहिजे. आणि प्रमुख पाहुणे म्हणून तुम्ही या ठिकाणी परत कार्यक्रमाला तुम्ही या ठिकाणी यायचं आहे. आणि दरवर्षी आपण माजी विद्यार्थी मेळावे घेतो, जेव्हा तुम्ही बाहेर पडता पाच वर्षांनी, दहा वर्षांनी विद्यार्थी म्हणून, त्यावेळेला तुम्हाला देखील समाधानाची भावना असली पाहिजे की आपण देखील काहीतरी करून दाखवलं आपल्या आयुष्यामध्ये. मग क्षेत्र कुठलंही असू दे, म्हणजे तुम्ही व्यावसायिक व्हा, कुठल्या पदावर कार्यरत व्हा, पण आपल्या आई वडिलांचं, आपल्या गुरुजनांचं आणि आपल्या संस्थेसाठी आपण जे स्वप्न आहे ते पूर्ण केलं हे तुमच्यामध्ये भावना असली पाहिजे. सर्व विद्यार्थ्यांना मी पुन्हा एकदा शुभेच्छा व्यक्त करते. तुम्हाला परीक्षेला अगदी आत्मविश्वासाने सामोरं जा. तुमच्या परीक्षेसाठी आणि तुमच्या पुढील भावी वाटचालीसाठी मी सर्वांना शुभेच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
Sunil Nagar, M I D C, Neelam Nagar, Vinayak Nagar, Siddharameshwar Nagar, Bolkote नगरसह आजूबाजूला असलेल्या नगराच्या सोयीसाठी सर्व सोयीनियुक्त व आपल्या बजेटमध्ये बसणारे कोणत्याही शुभ कार्यासाठी तयार असलेले कोंड्याल फंक्शन हॉल उपलब्ध. श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला आपल्या स्वप्नातील सोहळ्यांना साज चढवण्यासाठी परंपरेला अभिमान आणि सर्व सुखसोयीनियुक्त आधुनिक रूप फक्त कोंड्याल फंक्शन हॉलमध्येच. प्रशस्त मंगल कार्यालय, सुंदर व भव्य स्टेज, दिव्य अलंकारिक साज आणि सर्व सुविधा एकाच छताखाली. लग्न असो वा साखरपुडा, वाढदिवस, गेट टुगेदर, निरोप समारंभ असो वा स्नेहसंमेलन, सर्व शुभ क्षणांसाठी फक्त कोंडल फंक्शन हॉलच. विशेष सुविधा, भव्य व मोठा हॉल, सुंदर प्रवेशद्वार, विस्तीर्ण भोजन कक्ष, आकर्षक व नयनरम्य वातावरण, याशिवाय भव्य पार्किंग व्यवस्था व स्टेज साऊंड सिस्टम, वास्तुशास्त्रानुसार रचना व निसर्गरम्य व शांत परिसर. आजच बुकिंग करा. बुकिंगसाठी संपर्क चौऱ्याऐंशी एकवीस चोपन्न अकरा अठ्ठावीस, त्र्याण्णव एकोणसाठ अठ्ठेचाळीस अकरा पंच्याण्णव, एकोणऐंशी बहात्तर शून्य सहा बहात्तर शून्य सात. पत्ता कोंडल फंक्शन हॉल, विनायक नगर शेजारी, कोंड्याल शाळेलगत, एम I D C मागे, सोलापूर.